बघा, वर्तुळाच्या बाहेर आहेत चार, तीन, दोन, एक आणि वर्तुळामध्ये संख्या आहे तीस. आपण आधी सुरुवातीला काय करूया, यांची बेरीज करून पाहूया. चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ आणि एक दहा, दहा त्रिक तीस, दहा त्रिक तीस, चार आणि पाच नऊ, नऊ आणि एक दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस आणि दोन बावीस, बावीस त्रिक किती होतात? तीन दोन्ही सहा, तीन दोन्ही सहा. ह्याच्यात आहेत का? नाही. म्हणजे आपल्याला ही ट्रिक लागू होत नाही. मग काय करावं लागेल बघा, मग काय करावं लागेल, थोडं वेगळ्या पद्धतीने विचार करूया. आपण चारचा वर्ग लिहूया. चारचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक एकचा वर्ग बरोबर. बघा, मग काय करावं लागेल, इकडे लक्ष द्या. मग आता काय करूया आपण, आधी चारचा वर्ग लिहूया. चारचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक ह्या एकचा वर्ग बरोबर किती? चारचा वर्ग किती? सोळा. तीनचा वर्ग किती? तीन त्रिक नऊ. दोनचा वर्ग किती? बे दोन्ही चार. आणि एकचा वर्ग किती? एक गुणिले एक एकच. आता ह्यांची करूया बेरीज. सोळा चार वीस आणि पाच पंचवीस आणि चार एकोणतीस आणि एक तीस, म्हणजे किती आले हे? तीस आले. म्हणजे ही ट्रिक या वर्तुळापुरती लागू झाली आहे. आता पुढे लागू होती का पाहूया आपण. ह्या चारचा वर्ग अधिक पाचचा वर्ग अधिक सहाचा वर्ग अधिक सातचा वर्ग बरोबर किती? चारचा वर्ग चार चौक सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग सहा सहा छत्तीस आणि सातचा वर्ग साती साती एकोणपन्नास. आता ह्यांची करूया बेरीज. नऊ सहा पंधरा आणि पाच वीस आणि सहा सव्वीसशेला सहा सहा चाले दोन, चार आणि दोन सहा आणि तीन नऊ, दोन अकरा आणि एक बारा, एकशे सव्वीस. आलं का? आलं. म्हणजे ही ट्रिक दोनला लागू होते, म्हणजेच तिसऱ्या वर्तुळाला सुद्धा लागू होणार. तर ह्या प्रश्न प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय उत्तर येतं हे आपण आता पाहूया. याला काय करूया, पाचचा वर्ग अधिक आठचा वर्ग अधिक सातचा वर्ग अधिक सहाचा वर्ग बरोबर किती? तर पाचचा वर्ग किती? पंचवीस. आठचा वर्ग आठी आठी चौसष्ट, सातचा वर्ग साती साती एकोणपन्नास आणि सहाचा वर्ग सहा सहा छत्तीस. या सगळ्यांची करा बेरीज. सहा नऊ पंधरा, पंधरा चार एकोणवीस आणि एक वीस आणि चार चोवीसशेला चाराचा हातच्या आले दोन, तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, नऊ आणि एक दहा आणि पाच पंधरा आणि दोन सतरा, एकशे चौऱ्याहत्तर आहे का ऑप्शनमध्ये? एकशे चौऱ्याहत्तर आहे. म्हणजेच या ठिकाणी काय उत्तर येते आपलं? एकशे चौऱ्याहत्तर. अशा प्रकारे हे तीन वर्तुळ आपण सोडून पाहिले आणि या दोन वर्तुळावर आधारित तिसरं वर्तुळ होतं तेही आपण पाहिलं. तर अशाच प्रकारे करा स्कॉलरशिप नवोदयचा अभ्यास आणि हो स्कॉलरशिप नवोदयला पात्र. Best of luck. Thank you.